कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
सिंधुदुर्गमधील कणकवली तालुक्यातील ओटव फाटा येथे मध्यरात्री पुण्याहून ओरोसकडे निघालेल्या विद्यार्थ्यांची शैक्षणिक बस घेऊन जाणाऱ्या एस टी बसची महामार्गावरील पुलाच्या कटड्याला धडक बसली. हा अपघात मध्यरात्री दोनच्या सुमारास घडलाय. सुदैवाने या घटनेत कोणालाही गंभीर इजा झालेली नसून काही शाळेचे विद्यार्थी किरकोळ जखमी झाले आहेत. या अपघाताची भीषणता इतकी होती की एस टी बसची पुलाच्या कटड्याला जोरदार धडक बसल्याने या जोराच्या आवाजाने आजूबाजूचे नागरिक झोपेतून जागे झाले होते. याचबरोबर महामार्गालगतच्या गावातील पोलीस पाटील वृषाली मोरजकर यांनी सहकारी भूपेश मोरजकर, केदार खोत, प्रभाकर म्हस्कर, दीक्षा मोरजकर यांच्यासह घटनास्थळी धाव घेऊन जखमींना मदत केली. तसेच शासनाच्या एकशे आठ क्रमांकावर संपर्क साधून रुग्णवाहिका बोलून जखमी विद्यार्थ्यांना जवळच्या उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. या ठिकाणी महामार्गावरून प्रवास करणाऱ्या वाहन चालक आणि प्रवाशांनी देखील मदतीचा हात पुढे केला होता. कणकवली पोलीस ठाण्यात घटनेची माहिती दिल्यानंतर हवालदार चंद्रकांत झोरे, श्री माने व महिला कॉन्स्टेबल प्रणाली जाधव यांनी अपघातस्थळी धाव घेऊन मदत कार्य केले आणि या अपघाताचा पंचनामा करण्याचे काम केले. अपघातातील जखमी विद्यार्थी आणि प्रवासी यांच्यावरती कणकवली येथील उपजिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत.